नमस्कार, मी श्याम उगले. आपण पाहतात Free Media. आज आपण चर्चा करणार आहोत की नाबार्डने पीक कर्ज वाटपासंदर्भात एक महत्त्वपूर्ण नियम बदल केला आहे. या बदलामुळे पीक कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांवर त्याचा काय परिणाम होणार आहे, पीक कर्ज वाटपावर काय परिणाम होणार आहे आणि कर्ज वसुलीवर काय परिणाम होणार आहे, याबाबत आपण चर्चा करणार आहोत. हा नियम पीक कर्ज वाटप व्यवस्थेशी सुसंगत आहे की प्रतिकूल आहे, याबाबतही आपण प्रकाश टाकणार आहोत. शेतकऱ्यांना दरवर्षी खरीप हंगामामध्ये पीक कर्ज उपलब्ध व्हावं यासाठी सरकारने एक व्यवस्था निर्माण केली आहे. त्यासाठी नाबार्ड ही कर्ज पुरवठा करणारी किंवा वित्त पुरवठा करणारी प्रमुख संस्था आहे. ती संस्था प्रत्येक राज्यामधील सहकारी बँकांना कर्ज पुरवठा किंवा वित्त पुरवठा करत असते आणि त्या वित्त पुरवठ्यातून त्या संबंधित बँका ह्या शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा करतात. यासाठी साधारण त्रिस्तरीय पद्धत आहे. सर्वात शेतकऱ्यांच्या जवळची पद्धत म्हणजे विकास सहकारी सोसायटी. या सोसायट्यांकडून शेतकरी दरवर्षी पीक कर्ज घेत असतात. साधारणपणे मागच्या वर्षी घेतलेलं कर्ज मार्च अखेरपर्यंत फेडायचं आणि एप्रिल मे महिन्यामध्ये पुढच्या हंगामासाठी कर्ज घ्यायचं, असं ही पद्धत आहे. या सोसायट्यांना शेतकऱ्यांना कर्ज देण्यासाठी जिल्हा सहकारी बँका या कर्ज पुरवठा करत असतात आणि जिल्हा सहकारी बँकेला हे वित्त किंवा हा वित्त पुरवठा हा राज्य सहकारी बँकेकडून मिळत असतो आणि राज्य सहकारी बँकेला नाबार्ड तो वित्त पुरवठा करत असतो. त्यामुळे हे पैसे म्हणजे शेतकरी जे पीक कर्ज घेतात ते पैसे हे मूलतः नाबार्डचे आहेत. त्यामुळे ते पीक कर्ज कसं वाटप करावं याबाबत नाबार्ड आपलं ध्येय धोरण ठरवत असतं. गेल्या काही वर्षांमध्ये शेतकरी कर्ज घेतात आणि नापिकीमुळे, अतिवृष्टीमुळे म्हणा, दुष्काळामुळे म्हणा किंवा शेतमालाला बाजारभाव नसल्यामुळे पण कोणत्याही कारणामुळे पण शेतकऱ्यांना पीक कर्ज परतफेड करणं शक्य होत नाही. यामुळे गेल्या 5 वर्षामध्ये राज्य सरकारने 2 वेळेस कर्जमाफी योजना जाहीर केली आहे, एक 19 मध्ये आणि दुसरी 20 मध्ये. या दोन्ही कर्जमाफीनंतरही आताच झालेल्या विधानसभा निवडणुकीतही सत्ताधारी महायुती आणि त्यांच्या विरोधातील महाविकास आघाडी यांनीही निवडणुकीनंतर शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार असल्याचं जाहीर केलेलं आहे. या पार्श्वभूमीवर नाबार्डने केलेला नेमका बदल काय आहे तो आपण आधी समजून घेणार आहोत.
कुठलाही शेतकरी त्यांच्या विकास संस्थेकडे पीक कर्ज मागायला जातो तेव्हा तो 7/12 उतारा देतो. त्या 7/12 उतार्यावर जेवढं क्षेत्र आहे त्या क्षेत्रानुसार आणि कोणकोणती पिकं घेतली जाणार आहेत त्या पिकांनुसार ते त्याला पीक कर्ज वाटप करतात. आता नाबार्डने त्यामध्ये एक मेख घातली आहे, ती अशी आहे की आता शेतकऱ्यांना केवळ 7/12 उतार्यावर तो असलेल्या शेतीत तो शेती कसतो म्हणून त्या संपूर्ण क्षेत्राला त्याला कर्ज मिळणार नाही. समजा एखाद्या 7/12 उतार्यावरती 4 जणांची नावं आहेत, त्या 4 जणांच्या नावापैकी शेतकरी एकच शेती कसत असतो आणि बाकीच्यांची केवळ वंश परंपरागत म्हणून नावं आहे, त्यामुळे तो संपूर्ण 7/12 समजा 10 एकर क्षेत्र असेल तर त्या 10 एकर क्षेत्रासाठी तो पीक कर्ज उचलत असतो. मात्र आता नाबार्डने असं ठरवलं आहे की एखाद्या क्षेत्रावरती त्या शेतकऱ्याचा जेवढा हिस्सा असेल तेवढ्याच क्षेत्रावरती त्याला पीक कर्ज द्यायचं. म्हणजे समजा एखादं 7/12 उतारा आहे आणि त्यासाठी त्या 7/12 उतार्यावरती 10 एकर क्षेत्र आहे. त्या 7/12 उतार्यावरती जो शेती कसतो त्या शेतकऱ्याव्यतिरिक्त त्याच्या बहिणी, भाऊ किंवा आई यांचीही नावं असतात. म्हणजे समजा 5 जणांची नावं असतील तर त्या 10 एकर क्षेत्रावरती प्रत्येकी 2-2 एकर प्रत्येकाच्या वाट्याला येत. म्हणजे त्या शेतकऱ्याला आता 10 एकरावर कर्ज मिळणार नाही तर त्याचा हिस्साप्रमाणे फक्त 2 एकर क्षेत्र त्याचं आहे म्हणून त्याला 2 एकर क्षेत्रावरतीच कर्ज मिळणार. अर्थात ही पद्धत आताही आहे, मात्र आता त्या 7/12 उतार्यावर इतरांची जी नावं आहेत त्यांच्याकडून संमतीपत्र घेतलं जातं की यांना या क्षेत्रावरील 10 एकर पिकांसाठी कर्ज देण्यासाठी आमची हरकत नाही, अशा प्रकारचं ते संमतीपत्र असतं. त्याच्या आधारावरती या शेतकऱ्याला कर्ज म्हणजे संपूर्ण 10 एकरावरील पिकांसाठी पीक कर्ज मिळत असतं. परंतु आता मात्र असं होणार नाही. यासाठी सरकारनं त्याच्या क्षेत्राच नेमकं त्याचा हिस्सा त्या 7/12 उतार्यावर किती आहे तो पडताळणी करण्यासाठी त्या 7/12 उतार्याचा म्हणजे त्या गट नंबरचा 8अ उताराही बँकांनी किंवा विकास सोसायट्यांनी जमा करण्यास सुरुवात केली आहे. या 8अ उतार्यामध्ये त्या प्रत्यक्ष 7/12 उतार्यावरील त्या शेतकऱ्याचं नाव असेल, त्याचा नेमका हिस्सा किती आहे तो स्पष्ट होणार आहे आणि त्याला तेवढंच कर्ज देणार आहे. वरवर बघता हा निर्णय साधा, सरळ आणि सोपा वाटतो, पण तो तसा नाही. कारण आपल्याकडे जमीन, त्यांचा वारसा हक्क यावरून अनेक वादविवाद सुरू आहेत. एखाद्या शेतकऱ्याचे वडील वारले आणि त्यातील मोठ्या भावाच्या नावावर ती जमीन आली तर त्याच्यावरती त्याची आई, बहिणी आणि इतर भाऊ यांचीही नावं लागत असतात. त्यातील तो एकटाच शेती करत असेल तर आतापर्यंत तो त्या 10 एकरावरती पूर्ण पीक कर्ज मिळवत होता.
आणि विकास सोसायटीनं जर मागितलंच की आम्हालाही या इतरांचा काही आक्षेप नाही का, तर तो त्यांची संमतीपत्र आणून देतो. आता त्याला तसं करता येणार नाही. म्हणजे एखाद्या शेतकऱ्याने आता म्हणजे जून 2024 मध्ये 10 एकर क्षेत्रावरती 1 लाख रुपये पीक कर्ज काढला असेल असं आपण उदाहरण म्हणून बघू. आता जेव्हा तो मार्च मध्ये कर्ज भरायला जाईल तेव्हा त्या 1 लाखावरती तो कर्ज भरणार आहे. परंतु तो जेव्हा एप्रिल 2025 मध्ये पुन्हा कर्जाची मागणी करेल तेव्हा त्याला मात्र केवळ त्या 2 त्याच्या वाट्याच्या किंवा त्याच्या हिश्श्याच्या असणाऱ्या 2 एकरासाठीच त्याला पतपुरवठा होणार आहे. म्हणजे त्याने मार्च महिन्यामध्ये 1 लाख पीक कर्ज भरलेलं आहे, पण त्याला एप्रिलमध्ये प्रत्यक्षामध्ये केवळ 20,000 रुपये कर्ज मिळू शकणार आहे. आता याच्यामध्ये होतं काय की शेतकरी पहिल्यांदा पीक कर्ज उचलतो, पीक कर्ज उचलल्यानंतर तो तिथं खर्च करतो. मार्चमध्ये जेव्हा त्याला परत ते कर्ज फेडायचं असतं त्यावेळेस त्याच्याकडे पैसे असतातच असं नाही, मग तो उधार उसनवारी करतो, एखाद्या 2 महिन्यासाठी कोणाकडून तरी पैसे घेतो, ते पैसे विकास सोसायटीमध्ये कर्ज परतफेडीसाठी वापरतो आणि एप्रिल मे महिन्यामध्ये त्याला कर्ज मिळालं की पुन्हा तो ज्याचे उसने घेतले आहे त्याला देत असतो. आता मार्चमध्ये जर त्या शेतकऱ्याने 1 लाख रुपयांचा कर्ज परत फेडीचा हप्ता पूर्ण भरला, म्हणजे 1 लाख रुपये भरले आणि त्याला जर एप्रिल मे महिन्यामध्ये केवळ 20,000 रुपये तो कर्ज घेऊ शकणार असेल, त्याला त्याच्या पोटी फक्त 20,000 रुपये मिळणार असेल, तर तो शेतकरी ते 1 लाख रुपये मार्च महिन्यामध्ये भरेल का, हा खरा कळीचा मुद्दा आहे. म्हणजे नाबार्डने शेतकऱ्यांना म्हणजे ज्याच्या नावावर जे किंवा त्याच्या हिश्श्यावर जेवढं क्षेत्र आहे तेवढंच कर्ज द्यायचा जो नियम केलेला आहे त्याचा फटका बहुतांश जे एकत्र कुटुंबधारी आहेत किंवा ज्यांच्या सातबारा उतार्यावरती एकापेक्षा अधिक जणांची नावं आहेत किंवा ज्यांचे सामायिक क्षेत्र आहे त्याच्यातला एकच जण शेती करतो, इतरांची केवळ वंश परंपरेने नावं लागलेले आहेत, अशांसाठी ही अडचण तयार झाली आहे. यात आणखी एक गोष्ट आहे की त्या शेतकऱ्याला त्याचं समजा बहिणींची नावं असतील आणि त्या बहिणींची नावं त्याला काढून टाकायची असेल आणि त्याला एकट्याला ते क्षेत्र ठेवायचे असेल तर त्याला आता बहिणींचे हक्क सोडपत्र करून घ्यावे लागतील. तातडीनं हक्क सोडपत्र करण्यावरून कुठल्याही बहिणी लगेच तयार होतील असंही नाही. म्हणजे तो जमीन कसतो आहे, त्याच्यावरती पिकं घेतो आहे, केवळ तांत्रिक कारणामुळे आणि नाबार्डच्या नवीन नियमामुळे त्याला आता पूर्ण पिकांना कर्ज मिळू शकणार नाही. म्हणजे ही सरकारकडून किंवा नाबार्डकडून शेतकऱ्यांची खरं तर अडवणूक आहे. यामध्ये एक प्रश्न अजून तयार होतो, नाबार्डला यात अडचण नेमकी कशाची आहे?
कारण या शेतकऱ्याला जे पीक कर्ज मिळत असतं ते जमिनीच्या मूल्यावर मिळत नसतं, तो घेत असलेल्या पिकांसाठी येणाऱ्या खर्चावर आधारित असतं. म्हणजे एखाद्या शेतकऱ्याच्या जमिनीचा एकरी मूल्य 20 लाख रुपये असेल, पण प्रत्यक्षात जर तो तिथं बाजरी घेत असेल तर त्याला त्या बाजरीसाठी एकराला 15 ते 20 हजार रुपये पीक कर्ज मिळत असतं. म्हणजे त्याला 15 ते 20 हजार रुपये पीक कर्ज मिळवण्यासाठी तो मात्र बँकेकडं ती 20 लाख रुपयाची जमीन गहाण ठेवत असतो. मग आता तो त्याच्या वंश परंपरेने किंवा त्याच्या वडिलांकडून त्याला जे क्षेत्र आहे आणि त्या क्षेत्रामध्ये त्याच्या बहिणींची जरी नावं असली, पण तो पीक करण्यासाठी त्याला जो काही खर्च येणार आहे तर तो खर्च बँकांनी किंवा विकास संस्थांनी पतपुरवठा करणं अपेक्षित आहे. मात्र आता तो खर्च वेगळीच गोष्ट राहिली, त्याच्या नावावर असलेल्या जमिनीवरच कर्ज देण्याचा हा कुठला तुघलकी निर्णय आहे हा समजण्याच्या पलीकडे आहे. याच्यातून सरकारला नेमकं काय साध्य करायचं आहे तेही कळत नाही. परंतु याबाबत थोडासा विचार केला तर असं लक्षात येतं की अलीकडच्या काळामध्ये लोकप्रियतेसाठी सरकारांकडून कर्जमाफीच्या घोषणा केल्या जातात. कर्जमाफी होणार आहे म्हणून शेतकरी कर्ज बुडवण्याच्या मानसिकतेत तयार झालेले आहेत. याच्यातून काही शेतकरी मोठ्या प्रमाणावर कर्ज घेतात आणि ते पुन्हा फेडत नाही आणि पुढच्या कर्जमाफीची वाट पाहत राहतात. यावर तोडगा म्हणून कदाचित नाबार्डने हा उपाय केला असेल, परंतु हा उपाय आजारापेक्षा इलाज भयंकर या श्रेणीतील आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.